नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पंधरा रुपये ते छत्तीस रुपये बोर्डेकच्या आज पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव दोनशे वीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि केमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केटमध्ये विकली. पार्सली पाला गड्डी दहा रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकली गेली. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज ॲस्टरची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. कलकत्ता झेंडू ऐंशी रुपये ते शंभर रुपये, पिवळा झेंडू ऐंशी रुपयापासून शंभर रुपयापर्यंत, लाल झेंडू नव्वद रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाब गड्डी बारा फुलांची सोप्या पंधरा रुपये ते पस्तीस रुपये प्रति गड्डी बारा फुलांची सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये वीस फुलांचा बंच टॉप सिक्रेटचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. <clears throat> जरबेरा चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच, कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा साठ रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. लिली बंडल सोळा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडलची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. बिजली बाजारभाव शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज स्टॅटसची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे चाळीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव शंभर ग्रॅम पाऊच चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच. धन्यवाद.